नमस्कार मैत्रिणींनो, सोनीज किचन अँड व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आषाढी एकादशी येत आहे आणि आषाढी एकादशी म्हणले की प्रत्येकाच्या घरात उपवास तर असतोच आणि अशा वेळेस पूर्वतयारी न करता मी आज तुमच्यासोबत असा एक पदार्थ शेअर करणार उपवासाचा, जे की झटपट असा तुम्ही पटकन असा बनवून खाल. अगदी सोपी रेसिपी आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा.
आणि त्याच पराठ्यासोबत खाण्यासाठी इथं मी शेंगदाण्याची गोड चटणीसुद्धा रेसिपी शेअर करणार आहे, त्याच्यामुळे संपूर्ण हा व्हिडिओ बघा. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर प्लीज सबस्क्राईब करा. तर चला आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया.
उपवासाचा पराठा बनवण्यासाठी इथं मी तीन बटाटे उकडून घेतलेले आहेत. इथं मी एक वाटी एवढा साबुदाणा घेतलेला आहे, चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, इथं चिली फ्लेक्स घेतलेला आहे, मीठ घेतलेलं आहे चवीनुसार आणि जिरं घेतलेलं आहे. जर का तुम्ही उपवासाला जिरं खात नसेल तर स्किप केलं तरी चालेल. आता इथं आपल्याला सगळ्यात पहिले साबुदाणा आहे तो भाजून घ्यायचा आहे. तर लक्षात ठेवायचं आपल्याला साबुदाणा भाजूनच घ्या, आपल्याला पावडर बनवायची आहे इथं. तर त्यासाठी इथं मी कढई गरम कराय ठेवलेली आहे. आता इथं आपली कढई तर गरम झालेली आहे. आता ह्याच्यात आपण साबुदाणा घालून घ्यायचा आहे. तर लक्षात ठेवायचं आपल्याला साबुदाणा भाजल्याशिवाय बारीक होत नाही, त्याच्यामुळे हा साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. आणि ग्लॅ गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे. कमी गॅसवरच आपल्याला साबुदाणा मस्त असा भाजून घ्यायचा आहे. जर का तुम्ही हा साबुदाणा फुल गॅसवर भाजाल तर एकदम असे त्याला डाग पडतील आणि भाजणार पण नाही आणि एकदम काळपट पण असे दिसतील. त्याच्यामुळे आपल्याला मंद आचेवरच हे साबुदाणा मस्त असा चांगला फुलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. इथं साबुदाणा आहे तो छान असा भाजलेला आहे. ह्याला जवळजवळ पाच ते दहा मिनिटं भा लागलेले आहेत. तर मस्त असा साबुदाणा भाजलेला आहे. बघू शकता हलकासा त्याचा कलर बदलेला आहे. तर जास्त पण आपल्याला त्याचा कलर आहे तो बदलून घ्यायचा नाही. आता हा साबुदाणा इथं मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि हा आपला साबुदाणा थंड करून घ्यायचा आहे. इथं मी साबुदाणा एका ताटामध्ये काढून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे थंड करून घ्यायचा आहे. आता इथं साबुदाणा पण आपला थंड झालेला आहे. आता इथं आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक अशी पूड बनवून घेऊया. तर बघू शकता मस्त असं आपलं मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून बारीक अशी त्याची पूड झालेली आहे. तर जेवढी शक्य होईल तेवढं बारीक पूड करा, नसेल जास्त झाली तर तुम्ही तर चाळूनसुद्धा घेऊ शकता. पण इथं माझी बारीक अशी पूड झालेली आहे. आता एका ताटामध्ये आपल्याला हे बटाटे आहेत ते काढून घ्यायचे आहेत आणि लक्षात ठेवायचं आपल्याला बटाटे पण चांगले असे शिजवून घ्यायचे आहेत, कच्चे ठेवू नका. इथं हातानेच असे मॅश करून घ्यायचे आहेत. तुम्हाला वाटलंच तर तुम्ही इथं खिसणीने सुद्धा घेऊ शकता. पण इथे बटाटे छान असे माझे शिजलेले आहेत. तर तुम्हाला जास्तीचे प्रमाणात करायचे असतील ना तर तुम्ही ह्याच्यापेक्षा थोडीशी जास्त क्वांटिटीसुद्धा घेऊ शकता. आता इथं जे मी साबुदाण्याचं पीठ बनवून घेतलेलं होतं ना ते आता थोडंसं घातलेलं आहे, थोडं बाजूला ठेवलेलं आहे. तर एकदम पण घालू नका. आता इथं मी थोडंसं घातलेलं आहे. आता ह्याच्यात आपण जे मसाले घेतले होते ते घालून घ्यायचे आहेत. चिली फ्लेक्स घातलेला आहे, जिरं घातलेलं आहे. चिली फ्लेक्स घालायचं कारण म्हणजे मस्त असे त्याचा कलर दिसतो. आवडत असेल तर तुम्ही घालत असेल तर कोथिंबीरसुद्धा घालू शकता, जर का तुमच्या उपवासाला चालत असेल तर.
आता ह्याच्यात आपण जी मिरची पाव फिरवून घेतलेली आहे मिक्सरमध्ये ती पण घालून घ्यायची आहे. तर कितपत तुम्हाला तिखट पाहिजे आहे त्याच्यानुसार तुम्ही मिरचीचे प्रमाण कमी जास्त करू शकता. तर इथं मी थोडंसं तिखटच बनवत आहे, त्याच्यामुळे इथं मी जास्त हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता संपूर्ण ते हिरवी मिरची मी घालून घेतलेली आहे. आता इथं आपल्याला हाताच्या साहाय्याने हे जे मिश्रण आहे ते छान असं मळून घ्यायचं आहे. मळून घेणं महत्त्वाचं आहे. मळून घेतलं तर तुमचा जो पराठा आहे तो खूप छान असा बनेल. आता इथं मी जे शिल्लक राहिलेलं जे पीठ होतं ना ते घातलेलं नाही. आता मला इथं थोडंसं गरज पडत आहे, त्याच्यामुळे मी संपूर्ण आता हे जे साबुदाण्याचं पीठ आहे ते संपूर्ण घालून घेते. आता छान असं मळून घ्यायचं आहे. हाताने मळलं म्हणजे काय होतं, मस्त असा त्याचा मऊसूद असा गोळा बनतो आणि जो पण बटाटा मोठा राहिला असेल ना तर त्याने व्यवस्थित असा मॅश होतो. त्याच्यामुळे शक्य असेल तर हाताने छान असं मळून घ्या. तर चला मी असंच मस्त असा ह्याचा मऊसूद असा गोळा बनवून घेते. पराठ्यासाठी आता आपले पीठ आहे ते छान असं मळून झालेलं आहे. आता इथं आपल्याला हे भिजत ठेवायचं आहे. जवळजवळ दहा ते पंधरा मिनिटासाठी हे पीठ असंच ठेवायचं आहे, जेणेकरून छान असं मस्त भिजेल.
दहा ते पंधरा मिनटं झालेले आहेत आणि आपलं पीठ पण छान असं भिजलेलं आहे. आता इथं आपण परत एकदा छान असं मळून घ्यायचं आहे. मळून घेणं महत्त्वाचं आहे. जेवढं तुम्ही मळाल तेवढं तुमचा पराठा आहे तो अजिबात तुटणार नाही, मस्त असा होईल. तर आता इथं आपल्याला जेवढं आपण चपातीला घेतो ना तेवढं इथं पीठ घ्यायचं आहे. आणि बघू शकता अशा प्रकारे जो आपला तळहात असतो ना त्याच्या सहाय्याने अशा प्रकारे दाबून असं त्याला प्रेस करून जास्त असं मळून घ्यायचं आहे आणि मऊसूद त्याचा असा गोळा बनवून घ्यायचा आहे आणि मस्त असा लाटून घ्यायचा आहे. जर का तुम्हाला लाटायला सोपं वाटत नसेल तर तुम्ही बटर पेपर घेऊन असं हाताने सुद्धा असं थापून घेऊ शकता. पण इथं मला व्यवस्थित असं लाटायला येत आहे, त्याच्यामुळे मी तूप लावून असं हे जो पराठा आहे तो लाटून घेते. तर जरा थोडंसं तुम्हाला अवघड वाटेल पण टेस्ट तर अप्रतिम लागते ह्याची. तुम्ही सुद्धा नक्की अशा प्रकारच्या ह्या आषाढी एकादशीला पराठा करून बघा. तुम्ही अजिबात त्याची चव विसरणार नाही. प्रत्येक वेळेस तुम्ही उपवासाला हाच पराठा करून घ्याल. तर पूर्ण पराठा लाटून झालेला आहे, त्यासाठी तर मी तवा पण गरम करायला ठेवलेला आहे. जर का तुमच्याकडे नॉनस्टिक असला ना तर त्याच्यातच भाजा. आता इथं माझ्याकडे लोखंडी तवा आहे, जो आपल्या डोशाचा तवा असतो त्याच्यामध्येच हा पराठा असतो, तो भाजून घ्यायचा म्हणजे चिटकणार नाही खाली. आता तूप लावून घ्यायचं आहे, तूप भरपूर लावायचं आहे आणि तवा पण आपला छान असा गरम झालेला पाहिजे, म्हणजे काय होतं खाली चिटकत नाही. आता इथं पराठा घालून झाल्यावर आपल्याला दोन ते तीन मिनिटासाठी छान असा खालच्या बाजूने शेकून घ्यायचा आहे. तर लगेचच पलटी करू नका, नाहीतर तुट तुटेल. त्याच्यामुळे जरा थोडंसं दोन ते तीन मिनिटं झाले की मगच आपल्याला उलटण्याच्या साहाय्याने छान असं चारही बाजूने ते कडा सोडवून घ्यायचे आहेत. तर बघू शकता जिथं तेल लागलेलं होतं ना तिथं अशा प्रकारे चिटकून बसलेलं आहे आणि जिथं मी तेल जास्त लावलेलं आहे ना तर तिथं व्यवस्थित असा मस्त असा बसलेला आहे. त्याच्यामुळे आपल्याला तेल किंवा तूप तुम्ही दोन्ही कुठलं पण लावा. तर इथं मी तूप लावलेलं आहे, माझ्या तोंडून तेल गेलं. आता इथं आपला एका बाजूने छान असा भाजलेला आहे. तर बघू शकता मस्त असा त्याचा कलर आलेला आहे. आता दुसऱ्या बाजूने आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. तर तूप लावा, तूप भरपूर असं लावा म्हणजे छान अशी टेस्ट पण लागते आणि तुमचा पराठा मस्त असा खरपूस भाजेल. तुपाने काय होतं मस्त खरपूस असा भाजतो आणि मस्त असा छान कुरकुरीत असा लागतो.
आता इथं आपल्याला मंद आचेवर हा क पराठा आहे तो छान असा भाजून घ्यायचा आहे. तर इथं आपण बटाट्याचा वापर केलेला आहे, जरा थोडासा चिवट होतो त्याच्यामुळे आपल्याला मंद आचेवर हा पराठा आहे तो छान असा कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर बघू शकता मस्त असा त्याचा कलर आलेला आहे आणि छान असा आपला इथं पराठा आहे तो भाजून झालेला आहे. आता इथं मी हा पराठा आहे तो एका प्लेटमध्ये काढून घेते आणि जे बाकीचे राहिलेले पराठे आहेत ना ते अशा प्रकारेच करून घेते. पराठे तर बनवून झाले, पण ते खायचे कशासोबत, आता त्यासाठी आपण चटणी बनवून घेऊया. तर इथं मी अर्धी वाटी एवढे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि त्याच्यातच आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर शेंगदाणे आपल्याला कच्चेच घ्यायचे आहेत. आता तुम्ही इथं दह्यासोबत सुद्धा खाऊ शकता किंवा बटाट्याची भाजीसुद्धा करू शकता, पण इथं झटपट अशी आपली शेंगदाण्याची चटणी तयार होते. आता ह्याच्यातच आपल्याला चवीनुसार हा मिरची पावडर घालायची आहे. तर इथं आपण तिखटासाठी मिरची पावडरचा वापर केलेला आहे. तुम्हाला इथं हिरवी मिरची वापरायची असेल चालेल, पण इथं आपण हिरवी मिरची वापरलेली होती पराठ्यामध्ये. आता ह्याच्यातच आपल्याला साखर घालायची आहे. पराठा आपला तिखट आहे आणि चटणी तर गोड झालीच पाहिजे, त्याच्यामुळे इथं मी साखर घातलेली आहे. आता इथं आपल्याला बारीक करून लागेल तेवढं पाणी घालून छान असं चटणी बनवून घ्यायची आहे. तर बघू शकता अशा प्रकारे इथं मी छान अशी चटणी बनवून घेतलेली आहे. जास्त पण पातळ ठेवू नका किंवा जास्त पण घट्ट ठेवू नका. अशा प्रकारे इथं आपली चटणी ही तयार झालेली आहे. झटपट अशी आपली इथं ही पराठ्यासोबत चटणी खायला तयार झालेली आहे. तर बघू शकता मस्त अशी झालेली आहे आणि आपले पराठे पण तयार झालेले आहेत. इथं आपले झटपट असे आषाढ एकादशी स्पेशल मस्त असे बटाटा आणि साबुदाण्याचे पराठे तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा नक्की अशा प्रकारचे तर ह्या अशा ह्या आषाढी एकादशीला पराठे बनवून बघा. मस्त आतून एकदम सॉफ्ट आणि वरून एकदम कुरकुरीत असे हे पराठे तयार झालेले आहेत आणि चटणी पण अप्रतिम झालेली आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि असेच माझ्या चॅनल कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.